नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर मुलांनो, आपलं जे तिसरं प्रकरण आहे घातांक व घनमूळ, या तिसऱ्या प्रकरणातील सराव संच तीन दशांश चिन्ह दोन आपल्याला शिकायचा आहे. यामध्ये घातांकित संख्याचा आपल्याला परिमेय संख्यामध्ये परिमेय घातांक रूपामध्ये संख्या कशा लिहायच्या याचा आपल्याला याचं वाचन कसं करायचं आणि वाचन लिहिलेल्या संख्या आपल्याला घातांकित संख्येमध्ये कशा लिहायचं हा भाग आपल्याला या ठिकाणी शिकायचा आहे. यामध्ये दोन प्रश्न आहेत. एक, खालील सारणी पूर्ण करा व परिमेय घातांक रूपात व्यक्त करा. म्हणजे हे जे स्पष्टीकरण सांगितलेलं आहे या संख्यांना परिमेय घातांक रूपामध्ये लिहायचं आहे. तर अशा प्रकारचे हे दोन प्रश्न आपल्याला या व्हिडिओमध्ये सोडवायचे आहेत. खालील सारणी पूर्ण करा. आता या ठिकाणी संख्या दिल्या पाच, या संख्यांचं वाचन कसं करायचं म्हणजेच ही संख्या कितव्या मुळाचा कितवा घात आहे असंही वाचन करता येते आणि कितव्या घाताचे कितवे मूळ आहे असंही वाचन करता येते. जसं इथं उदाहरणामध्ये दाखवलेलं आहे, दोनशे पंचवीस संख्या दिली आणि याचा घातांक दिला तीनशे दोन, म्हणजेच याचं वाचन कसं करायचं, दोनशे पंचवीसच्या वर्गमुळाचा घन म्हणजे खालची संख्या जी आहे बेटा लक्षामध्ये ठेवा, या परिमेय संख्यापैकी खालची संख्या छेदस्थानची संख्या जी आहे थोडक्यामध्ये या छेदस्थानाला म्हणायचं मूळ, म्हणजेच वर्गमूळ. कितवं मूळ आहे वर्गमूळ किंवा दुसरं मूळ असेही म्हणू शकतो. दुसऱ्या मुळाचा तिसरा घात किंवा दुसऱ्या मुळाचा घन किंवा वर्गमुळाचा घन अशा प्रकारे याला म्हणता येते. म्हणजे कितव्या मुळाचा म्हणलं तर बेटा खालच्या संख्येला मूळ म्हणायचं, खालच्या संख्येला मूळ म्हणायचं, परिमेय संख्यापैकी छेदस्थानच्या संख्येला मूळ म्हणायचं. कितव्या मुळाचा कितवा घात तर वर्गमुळाचा घन म्हणजेच दुसऱ्या मुळाचा तिसरा घात असंही म्हणू शकतो आपण. म्हणजे वर्गमुळाला आपण दुसरा मूळ म्हणतो, म्हणजेच वर्ग वर्गमुळाचा घन असं आपण याचं वाचन करू शकतो कितव्या मुळाचा कितवा घात मध्ये. आणि कितव्या घाताचे कितवे मूळ, घात कितवा सांगितलं तुम्हाला आताच तिसरा घात, मग तिसऱ्या घाताचं वर्गमूळ म्हणजे तिसऱ्या घाताचे वर्गमूळ म्हणू शकतो किंवा घनाचं वर्गमूळ म्हणू शकतो किंवा तिसऱ्या घाताचं दुसरं मूळ म्हणू शकतो. काहीही आपण तिन्ही प्रकारे आपण याचं वाचन करू शकतो. तर हे समजून घ्या, कितव्या मुळाचा कितवा घात म्हणलं की मूळ म्हणलं की खालचं घात म्हणलं की वरचा, जसं घातांकित संख्येमध्ये घात वर असतो आणि पायाखाली असतो तसं मूळ खाली गरीब धरायचा आणि घात कुठला धरायचा वरचा धरायचा. मग कितव्या मुळाचा कितवा घात तर दुसऱ्या मुळाचा तिसरा घात, आणि कितव्या घाताचं कितवं मूळ तिसऱ्या घाताचं दुसरं मूळ, अशा प्रकारे वाचन करायचंय, काही अवघड नाही. तर ह्या सर्व संख्या सुद्धा आपण लिहू शकता, आपण लिहावं व लिहून सुद्धा आपण हे व्हिडिओ आपला बरोबर आहे की नाही आपले उत्तर आपण तपासून बघू शकता. तर या ठिकाणी पंचेचाळीस आहे आणि पंचेचाळीस या घातांकी संख्येचा चार छेद पाच या ठिकाणी घातांक दाखवलेला आहे. मग कितव्या मुळाचा कितवा घात बेटा, मूळ म्हणलं की कोणती संख्या खालची संख्या, मग कितव्या मुळाचा पाचव्या मुळाचा कितवा घात चौथा घात असं लिहायचं. पंचेचाळीसच्या पाचव्या मुळाचा पाचव्या मुळाचा कितवा घात? चौथा घात. पाचव्या मुळाचा चौथा घात, पाचव्या मुळाचा चौथा घात असं म्हणता येते. आणि यालाच कितव्या घाताचे कितवे मूळ? चौथ्या घाताचे पाचवे मूळ. पंचेचाळीसच्या घात म्हणले कुठला? वरचा, चौथ्या घाताचे पाचवे मूळ. अशा प्रकारे अतिशय सोपा भाग आहे. आता एक्क्याऐंशी आहे, एक्क्याऐंशीचा कितव्या मुळाचा कितवा घात? मूळ म्हणलं की खालचा, एक्क्याऐंशीच्या सातव्या मुळाचा सहावा घात, सातव्या मुळाचा सहावा घात. आणि एक्क्याऐंशीच्या कितव्या घाताचं कितवं मूळ? तर सहाव्या घाताचं सातवं मूळ. एक्क्याऐंशीच्या सहाव्या घाताचे सातवे मूळ. तुम्हाला जसं बेटा हे सांगितलंय, दोन्ही संख्या एकच आहे, दोन्ही संख्यांची किंमत एकच आहे बेटा. या दोन्ही संख्येला आपण दोन्ही प्रकारे वाचन करू शकतो. म्हणजे याची किंमत कशी आहे, दोघांचीही किंमत कशी आहे, सारखीच आहे, एकच किंमत आहे. म्हणजेच एक्क्याऐंशीचा सातव्या मुळाचा सहावा घात असं जरी विचारलं तरी तुम्ही हेच लिहू शकता, आणि एक्क्याऐंशीच्या सहाव्या घाताचे सातवं मूळ म्हणून असं विचारलं तरी सुद्धा हेच लिहायचं असते. म्हणजेच आपल्याला उत्तर हेच हेच येत असेल तर म्हणजे ह्या दोन्ही संख्यांची किंमत कशी आहे, समान आहे, सारखी आहे, हे लक्षामध्ये ठेवलं ठेवलं पाहिजे. शंभरच्या दहाव्या मुळाचा चौथा घात, दहाव्या दहाव्या मुळाचा चौथा घात आणि शंभरच्या चौथ्या घाताचं दहावं मूळ, शंभरच्या चौथ्या घाताचे दहावे मूळ. तसंच एकवीसच्या सातव्या मुळाचा तिसरा घात किंवा सातव्या मुळाचा घनमूळ, सातव्या सातव्या मुळाचा घन, एकवीसच्या सातव्या मुळाचा सातव्या मुळाचा तिसरा घात असंही म्हणू शकता किंवा सातव्या मुळाचा घन, जसं इथं म्हणलं दोनशे पंचवीसच्या वर्गमुळाचा घन म्हणलेला आहे, तसंच एकवीसच्या सातव्या मुळाचा घन असंही म्हणता येते. आणि नंतर एकवीसच्या चौथ्या घाताचे जसं इथं म्हणलं, जसं इथं म्हणलेलं आहे घनाचे, म्हणजे इथं सुद्धा काय म्हणायला लागेल मग एकवीसच्या घनाचे सातवे मूळ, घनाचे सातवे मूळ किंवा एकवीसच्या तिसऱ्या घाताचे सातवे मूळ असंही म्हणता येते किंवा घनाचे सातवे मूळ असंही म्हणता येते. तर अशा प्रकारे आपण ही सारणी पूर्ण केलेली आहे. अतिशय सोपा भाग आहे. म्हणजे कितव्या घाताचा कितवा मूळ हे बी आपल्याला लिहिता येते आणि कितव्या मुळाचा कितवा घात. मूळ म्हणलं की खालची संख्या या परिमेय संख्येमधली आणि वरची संख्या म्हणजे काय असते, घात असते. सातव्या मुळाचा सहावा घात, सहाव्या घाताचं सातवं मूळ, दोन्ही प्रकारे आपण याचं वाचन कसं करायचं हे आपण या सारणीच्या द्वारे शिकलेलं आहे मित्रांनो. आता दुसरा प्रश्न आहे परिमेय घातांक रूपात व्यक्त करा. आता ही संख्या या संख्येचं या ठिकाणी वाचन दिलेलं आहे, मग या वाचनावरून आपल्याला परिमेय घातांक रूपामध्ये या संख्येचं लेखन करायचं आहे. असं या या प्रकारे लेखन करायचं आहे. एकशे एकवीसच्या पाचव्या घाताचे वर्गमूळ. आता बघा बेटा, एकशे एकवीस सांगितलं, एकशे एकवीस संख्या कंसामध्ये लिहायची आणि पाचव्या घाताचे वर्गमूळ म्हणलेलं आहे, म्हणजेच मूळ कोणतं सांगितलेलं आहे, दोन सांगितलेलं आहे. म्हणजे मूळ कुठे येईल, खाली येईल आणि घात कुठे येईल, वर येईल. म्हणजे पाचवा घाताचं वर्गमूळ म्हणजेच पाच छेद दोन लिहिलं की आपलं संपलं काम. एकशे एकवीसच्या पाचव्या घाताचे वर्गमूळ, जसं इथं आपण लिहिलं पंचेचाळीसच्या चौथ्या घाताचे पाचवे मूळ, म्हणजे चौथा घात म्हणजे वरचा, घात म्हणजे वरचा, मूळ म्हणजे खालचं, तसंच इथं पाचव्या घाताचे वर्गमूळ आपण लिहिलं. तीनशे चोवीसच्या चौथ्या मुळाचा घन, मग इथं तीनशे चोवीस लिहायचं कंसामध्ये आणि याच्या चौथ्या मुळाचा घन सांगितला, म्हणजे मूळ कोणतं सांगितलं, खालचा चार सांगितला आणि घन म्हणजे वरचा आहे, चौथ्या मुळाचा मूळ म्हणलं की ते खाली लिहायचं आणि चौथ्या मुळाचा घन म्हणजेच एकशे तीनशे चोवीसच्या चौथ्या मुळाचा घन म्हणजे तीनशे चार असं लिहिले लिहावं लागते. दोनशे चौसष्टच्या वर्गाचे पाचवे मूळ, वर्गाचं पाचवं मूळ, वर्ग सांगितला, वर्ग म्हणजे घात सांगितला कितवा, दुसरा घात सांगितला, त्याचं मूळ कितवं पाचवं, म्हणजेच घनाचे वर्गमूळ जसं इथे लिहिलं आपण, म्हणजे वर्गाचे पाचवं मूळ म्हणजेच वरची संख्या कोणती घ्यावी लागेल, दोन घ्यावी लागेल आणि पाचवं मूळ हे खाली घ्यावं लागेल. दोनशे चौसष्ट च्या वर्गाचे पाचवे मूळ म्हणजेच वर्ग खाली वरी आणि खाली पाचवं मूळ म्हणजे दोनशे चौसष्ट आणि कंसाच्या बाहेर दोन छेद पाच. तीनच्या घनमुळाचा घन म्हणजेच तीन आणि याच्या घनमुळाचा घन म्हणजे दोन्ही संख्या सारख्या तीनचा तीन छेद तिसरा घात म्हणजे घनमुळाचा घन. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी लिहावं लागते. अशा प्रकारे हे समजून घ्यायचं बेटा, अतिशय सोपा भाग आहे. अशा प्रकारे आपण सराव संच तीन दशांश चिन्ह दोन शिकलेला आहे. म्हणजे परिमेय संख्येत परिमेय घातांक रूपामध्ये संख्या कशा लिहायच्या आणि या परिमेय घातांक रूपामध्ये संख्या लिहिलेल्या असतील तर त्यांचं वाचन कसं करायचं, या वाचन दोन प्रकारे कसं करायचं, हा पूर्ण भाग आपण या व्हिडिओमध्ये शिकलेला आहे. आपणा सर्वांना हा व्हिडिओ समजला असल्यास व.